करुणा बघा, हे पोटगी शब्द वापरणं बरोबर नाही होणार, कारण पोटगी शब्द हा आपण एक लग्नाच्या संबंधाबरोबर जोडतो. हे मेंटेनन्स आउटसाईड मॅरेज जे काय असतात त्याला फक्त मेंटेनन्स हे शब्द वापरावा. आता ह्या केसमध्ये तिचे मेन जे क्लेम आहे करुणा शर्मांचे, करुणा शर्माने बरेच क्लेम केलेत. आपल्याला सगळ्याला माहीत आहे की करुणा शर्माजी हे 2020पासून येऊन कुठलेही काही केस फाईल करतात. त्यांनी मुंडे साहेबांच्या विरुद्ध इलेक्शन पिटिशन पण फाईल केलेलं आहे. जे जे कोर्ट आहेत त्या सगळ्या कोर्टात त्यांना जायचं हक तर आहे, पण ते ते हक बजावतात पण आहे आणि जातात आहे प्रत्येक कोर्टात. तर ह्या केसमध्ये त्यांनी काय क्लेम केलं आहे की मला वाईफ म्हणून स्वीकारावं असं त्यांनी विचारलेलं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की मला प्रोटेक्शन द्यावा, पोलीसचे प्रोटेक्शन द्यावी मला, कारण मी पॉलिटिशियन आहे हे वगैरे वगैरे. मग त्यांनी सांगितले की मला काय 25 कोटी रुपये पाहिजे. मग त्यांनी म्हटलं मला महिन्या महिन्या 5 लाख ते 25 लाख रुपये पाहिजे. हे सगळं त्यांनी एका पिटिशनमध्ये फाईल केलेलं आहे. ते पिटिशनमध्ये त्यांनी एक इंटरिम ॲप्लिकेशन फाईल केलं आहे, कारण जे मेन पिटिशन आहे ते डिसाईड व्हायला वेळ लागेल. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांनी सांगितले की मला माझ्याकडे पैसे नाही आहेत, मला उदरनिर्वाहासाठी पैसे लागतील, म्हणून मला 5 ते 25 लाख रुपये द्या. आता फक्त त्या ॲप्लिकेशनवर कोर्टाने सांगितलेलं आहे की तिला लाख ते 1.25 लाख रुपये महिन्याचे देण्यात हरकत नसावी आणि ते मुंडे साहेबांनी तिला द्यावे. आता ही ऑर्डर जे काय न्यायिक प्रक्रिया असते, revision, high court, supreme court, ते सगळं चालू राहील, पण ऑर्डर एवढंच आहे, दुसरं काही नाही आहे. आणि मेन पिटिशन जे आहे ते पेंडिंग आहे, त्याला वेळ लागेल.
टोटल 2 लाख.
1.25 लाख रुपये आणि 75,000 रुपये असं कोर्टाने सांगितलेलं आहे. माझं एवढंच रिक्वेस्ट आहे की कुठलाही कोर्टाची ऑर्डर आलेली आहे, तुमच्याकडे ती ऑर्डर आता पोचलेली आहे. ऑर्डर बघून पॅराग्राफ नंबर 24 आणि 25 हे वाचून रिपोर्ट करा. काही चुकीचं रिपोर्ट कोर्टाच्या ऑर्डरबद्दल व्हायला नको.